विभाग चार, काटकोन त्रिकोण रचना. घटक: कर्ण व एक लघुकोन दिला असता काटकोन त्रिकोण काढणे. प्रश्न: कर्ण सात सेंटीमीटर व एक कोन चाळीस अंश मापाचा असणारा काटकोन त्रिकोण काढा. कोन मापकाचा वापर न करता आपल्याला काटकोन त्रिकोण काढायचा आहे. पहिल्या प्रथम कर्ण काढून घ्यायचा, ए बी सात सेंटीमीटर, आणि तो कर्ण जो आहे तो आपल्याला दुभागायचा आहे. रेषा दुभागणे ही कृती आपण इथं वापरायची, एलिमेंटल केली होती. ए बिंदूवर कंपास ठेवायचं, ए बीच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतरावरून वर कंस करा, खाली करा. नंतर बी बिंदूवरून त्याच अंतराने त्या कंसांना छेदायचे. अशा पद्धतीने ए बी या सात सेंटीमीटर कर्णाचे आपण दोन भाग केलेले आहेत. मध्यबिंदू जो आहे ए बीचा त्याला एम नाव द्यायचं आहे. नंतर कंपास एम बिंदूवर ठेवायचं, एम बी किंवा एम या अंतर घेऊन अर्धवर्तुळ काढायचं आहे. अशा पद्धतीने अर्धवर्तुळ काढल्यानंतर कोनमापक घ्यायचं आणि ए बिंदूवरून आपल्याला एक कोन चाळीस अंशात दिलेला आहे, तो चाळीस अंशाचा कोन आपल्याला इथं मोजून तो कोन काढायचा आहे. तो कोन काढल्यानंतर जो अर्धवर्तुळाला जिथं छेदला त्या बिंदूला सी नाव द्यायचं आहे आणि सी आणि बी हे दोन बिंदू जोडल्यानंतर आपल्याला ए बी सी हा काटकोन त्रिकोण तयार झालेला दिसेल. धन्यवाद.